पालकही शिकवू शकतात मुलांना वाचनच्या. आजच्या आपल्या भागामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काल आपण क हे अक्षर वाचायचं शिकलेलं होतं आणि आज आपल्याला त्याच्या पुढचं अक्षर म हे अक्षर वाचायला शिकायचं आहे. वाचायला शिकायचं आहे, लिहायला शिकायचं आहे. तर आपण ज्या सिक्वेन्सने जाणार आहोत त्या सिक्वेन्सनुसार आपल्याला आज म या अक्षराचा सराव करायचा आहे. तर पाहू, तुम्हाला मी आता पुढे शब्द दाखवणार आहे. या शब्दांचं तुम्ही वाचन आणि लेखनाचा सराव करायचा आहे. तर चला पाहूया म या अक्षराचे शब्द. ते पाहू शकता म या अक्षरापासून सुरू होणारे शब्द. यस, मऊ, मका, मक्ता, मग, मग्न, मघा, मज, मजा, मठ, मठ्ठ, मठ्ठा, मनी, मत, मती, माती, मध, मद्य. तर अशा प्रकारचे अनेक शब्द इथे आहेत. मुलांकडून या शब्दांचं वाचन करून घ्या. या शब्दांच्या पानांची प्रिंट काढून आणायची आहे. छोट्या छोट्या मुलांकडून फक्त म या अक्षराला वाचणं अपेक्षित असेल आणि म या अक्षराभोवती वर्तुळ करून घ्यायचं आहे रंगीत पेनाने. मोठ्या मुलांकडून मात्र हे शब्द लिहून आणि वाचून घ्यायचे आहेत. तुम्ही म या अक्षराचा जितका जास्तीत जास्त सराव घेताल आणि ह्या शब्दांचं मुलांकडून वाचन तर करून घ्यायचं आहे, परंतु जर तिसरी चौथीचे मुलं असतील तर त्यांच्याकडून श्रुतलेखनही करण्यावर तुम्ही भर द्यायचा आहे. ज्यावेळेस मुलाला श्रुतलेखन येईल त्यावेळेस त्याची वाचनाची आणि लेखनाची शेवटची पायरी कंप्लीट झाली असे लक्षात येईल. जास्तीत जास्त करून दोन रेघी वहीचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने म चे शब्द मुलांकडून जास्तीत जास्त लिहून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आज आपल्याला शिकायचं आहे हे म हे अक्षर. तर मुलांना नक्कीच या शब्दांचा लेखन आणि वाचनाचा तुम्ही सराव करा. तुम्ही आत्ताच म या अक्षराचे शब्द पाहिले. आता आपण जाऊया आपल्या संस्कार या भागाकडे आणि आज मी तुम्हाला पुन्हा एकदा एक छानशी गोष्ट सांगणार आहे की ज्या गोष्टीतून तुम्हाला काहीतरी घेण्यासारखे आहे. तर ही गोष्ट आहे 9 वर्षाच्या एका मंदबुद्धी मुलाची की ज्याला त्याच्या वर्गातून हाकलून दिले होते, म्हणजे घरी पाठवले होते. परंतु त्या मुलाला त्याच्या आईने शिकवले आणि मग तो एक महान शास्त्रज्ञ कशा पद्धतीने बनला त्याची ही छोटीशी गोष्ट आहे. तर चला ती पण पाहूया. अमेरिकेतील निलान या गावी एक मूल एक दिवस शाळेतून घरी आले. नॅन्सी या त्या मुलाच्या आईने त्याला विचारले तेव्हा त्याने एक पत्र काढून आईच्या हातात दिले. आईने ते पत्र उघडून पाहिले आणि आईच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले. मुलाने विचारले, आई, या पत्रामध्ये काय लिहिले आहे?
तर आईने उत्तर दिले, अरे बाळा, या पत्रामध्ये असे लिहिले आहेस की तुझ्यासारख्या हुशार मुलाला शिकविण्यासाठी ह्या शाळेमध्ये एवढा चांगला शिक्षक नसल्यामुळे तुला त्यांनी सांगितले आहे की आता याला शाळेत पाठवू नका, तुम्ही त्याला दुसऱ्या शाळेत पाठवा की जिथे तुझ्यासारख्या हुशार मुलाला शिकविले जाईल. आईने असे सांगितल्यानंतर त्या मुलाला वाटले की खरंच मी खूप हुशार आहे आणि तिथून पुढे मग त्या मुलाने अभ्यास करायला सुरुवात केली. नॅन्सी या त्याच्या आईने सुरुवातीलाच त्या मुलाला प्रारंभिक रासायनिक विज्ञान प्रयोगाचे एक सुंदर असे पुस्तक भेट दिले आणि हे पुस्तक भेट दिल्यानंतर तो मुलगा वेगवेगळे प्रयोग करून स्वतःच्या घराच्या वरच्या खोलीतच पाहू लागला. त्याने भरपूर वेळेस वेगवेगळे प्रयोग करून पाहिले. त्याचा जास्तीत जास्त वेळ हा वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करण्यामध्ये जात होता आणि काही दिवसानंतर याच मुलाने बल्बचा शोध लावलेला आहे. हा मुलगा दुसरा तिसरा कोणीही नसून महान वैज्ञानिक थॉमस अल्वा एडिसन यांच्या नावावर आजपर्यंत जगातील 1093 प्रकारचे शोधांचे आईचे धैर्य आणि तिच्या मुलाच्या क्षमतेवर तिचा विश्वास यामुळेच हे शक्य झाले.
एडिसनच्या असलेले विश्वरेकॉर्ड त्यांनी केलेले आहे.
ज्यावेळेस त्यांच्या आईचे निधन झाले त्यावेळेस ते घरी साफसफाई करण्यासाठी आले असताना एक पेटी दिसली आणि या पेटीत त्यांना एक पत्र थॉमस यांनी ते पत्र उघडून वाचायला सुरुवात केली. त्यावेळेस त्या पत्रामध्ये असे लिहिलेले होते की तुमचे मूल हे खूप गोंधळलेले मूल आहे आणि त्याची जी बुद्धी आहे ती खूप कमी आहे. त्याच्या वागण्याचा आणि त्याच्या इतक्या कमी बुद्ध्यांकाचा परिणाम बाकीच्या मुलांवर होऊ नये म्हणून आम्ही त्याला आता आमच्या शाळेमध्ये ठेवू शकत नाही. ते पत्र आईच्या निधनानंतर वाचल्यानंतर थॉमस यांना खूप दुःख झाले आणि त्यांच्या लक्षात आले की आईने मला घडवले म्हणूनच मी आजपर्यंत इथे येऊ शकलो. अशा प्रकारे आपल्या मुलांना घडवण्याचे काम पालकांच्या हातात असते.
मुख्य म्हणजे.
मुलाचे महानपण हे त्याच्या आईच्या हाती असते. त्यामुळेच मेंटली वीक असलेल्या त्या छोट्याशा मुलाला, 9 वर्षाच्या मुलाला त्यांच्या आईने एक महान वैज्ञानिक निर्माण करून आणि त्याच्या स्वतःवरचा विश्वास त्यांनी जागा करून दिला. त्यांचे काही विचार हे अतिशय स्मरणात ठेवण्यासारखे आहे. ज्यावेळेस त्यांनी बल्बचा शोध लावला त्यावेळेस त्यांनी 10,000 वेळेस प्रयोग केले आणि ते 10,000 वेळेस केलेले प्रयोग असफल झाले. त्यावेळेस त्यांनी सांगितले की हे जे माझे प्रयोग अनसक्सेस झालेले आहेत ते प्रयोग, त्या प्रयोगातून ते म्हणाले की मी असे 10,000 प्रकारचे रस्ते शोधून काढलेले आहेत की जे म्हणजे चुकीचे रस्ते आहेत आणि जे सफल होऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने हे थॉमस अल्वा एडिसन कधी कधी प्रयोग करताना 4-4 दिवस न झोपता प्रयोग करायचे आणि ते म्हणत होते की माझ्या सफलतेचे राज म्हणजे माझ्या लॅबमध्ये घड्याळच नाही आहे, त्यामुळे मी घड्याळ न पाहता कंटिन्यू काम करतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करत राहा, तुम्हाला एक ना एक दिवस यश नक्कीच प्राप्त होईल. आणि त्यांनीही अशाच पद्धतीने मेहनत केली, त्यामुळेच त्यांनी जगाला उजेड दिलेला. मग मुलांनो, कशी वाटली गोष्ट? छान होती ना? तर पहा, बऱ्याच वेळेस आपली आई किंवा मोठी बहीण किंवा वडील आपल्याला सांगत असतात, परंतु आपण त्यांचं ऐकत नाही. परंतु आपले आई वडील, आपली मोठी बहीण आपल्या चांगल्यासाठी सांगत असते आणि आपल्यावर तेही संस्कारच करत असतात. त्यांना वाटत असतं की आपल्या मुलाने कुठेतरी मोठं व्हावं. तर इथून पुढे जसं थॉमस अल्वा एडिसनने त्याच्या आईचं ऐकलं आणि तो एक महान वैज्ञानिक बनला, तशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या आईचं ऐकायचं आहे आणि तुमच्या अवतीभोवती जे काही घडते त्याच्याविषयी तुम्ही तुमच्या आईला, वडिलांना, शिक्षकांना प्रश्न विचारायचे आहे की हे असं का घडतं आहे. आणि थॉमस अल्वा एडिसन यांनी त्यांच्या जीवनभरामध्ये वेगवेगळे त्यांना प्रश्न पडायचे की हे असं कशामुळं होतं, ते तसं कशामुळं होतं आणि त्यामागचं ते कारण शोधायचे. त्याच्यामुळंच ते एक महान वैज्ञानिक, खूप महान वैज्ञानिक बनले की ज्यांनी जाता जाता आपल्याला उजेड देऊन गेलेले आहेत. तर चला, एवढंच होतं माझ्याकडून. म या अक्षराचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे आणि शिकायचं आहे म हे अक्षर. धन्यवाद.